आजच्या सिल्लोड शहरामध्ये आजपासून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरा ज्या ज्या ठिकाणी
टाटा इंडिका MH 20 BN 1514, ताबडतोब गाडी काढून घ्या. रोडवर लावलेली गाडी. आपल्या गाडीमुळे रहदारीचा अडथळा होत आहे. आपल्यावर कारवाई केली. सेवा केंद्र बोर्डवर खाली घ्या. रोडवर जो बोर्ड लावलेला खाली घ्या ताबडतोब.
यांना सर्वांनी आपापल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवावं. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. आजच्या सिल्लोड शहरामध्ये आजपासून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरा ज्या ज्या ठिकाणी 130 कॅमेरे लावलेले आहेत, शहरवासियांना विनंती आहे का वाहतूक असल, ज्या ज्या ठिकाणी छोटे मोठे व्यवहार करणारे किंवा गाड्या असल, ती छोटी गाडी असल, मोठी गाडी असल, यांना सर्वांनी आपापल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवावं. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.
टाटा इंडिका MH 20 BN 1514, ताबडतोब गाडी काढून घ्या. रोडवर लावलेली गाडी. आपल्या गाडीमुळे रहदारीचा अडथळा होत आहे. आपल्यावर कारवाई केली. सेवा केंद्र बोर्डवर खाली घ्या. रोडवर जो बोर्ड लावलेला खाली घ्या ताबडतोब. रिक्षावाला काढ रिक्षा, ये पुढे.
आजच्या सिल्लोड शहरामध्ये आजपासून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरा ज्या ज्या ठिकाणी 130 कॅमेरे लावलेले आहेत, शहरवासियांना विनंती आहे का वाहतूक असल, ज्या ज्या ठिकाणी छोटे मोठे व्यवहार करणारे किंवा गाड्या असल, ती छोटी गाडी असल, मोठी गाडी असल, यांना सर्वांनी आपापल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवावं. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.